Zee Marathi वाहिनीवरील आलेल्या वीण दोघातली ही तुटेना या नव्या मालिकेच्या प्रोमोने साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. या नव्या कोऱ्या मालिकेतून मनोरंजन विश्वातील दोन लोकप्रिय चेहरे प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. अभिनेत्री Tejashri Pradhan आणि अभिनेता Subodh Bhave ही जोडी या मालिकेतून छोटा पडदा गाजवायला सज्ज झाली आहे. तसेच या मालिकेच्या समोर आलेल्या पहिल्याच प्रोमोने मालिकेप्रती उत्सुकता वाढवली आहे. या मालिकेत तेजश्री स्वानंदी तर सुबोध समर ही भूमिका साकारताना दिसणार आहे. प्रेक्षकांना समर आणि स्वानंदीची अनोखी प्रेमकहाणी या मालिकेतून पाहायला मिळणार. समोर आलेल्या प्रोमोमध्ये दोघांची आलिशान रेस्टॉरंटमध्ये भेट होते. आपल्या भावा बहिणीचं लग्न कुठे होईल, कसं होईल याबाबत ते चर्चा करताना दिसतात. पण या दरम्यान स्वतःच्या लग्नाबद्दल ते काहीच ठरवत नाहीत. स्वानंदी तिच्या भावाच्या सुखासाठी समरशी लग्न करण्याचा निर्णय घेते, तर समर बहिणीसाठी स्वानंदीशी लग्न करणार असल्याचं प्रोमोवरून समजतंय. मालिकेचा प्रोमो पाहताच प्रेक्षकांनी लाईक्सचा वर्षाव केला आहे, तर त्या प्रोमोला मिलियन व्ह्यूज देखील गेलेत. पण दरम्यान काहींनी मालिकेला हिंदी मालिकेची कॉपी असल्याचं म्हणत ट्रोल करण्याचा प्रयत्न केला आहे. थेट कमेंटमध्ये या मालिकेचा नवा प्रोमो पाहून मालिकेला ट्रोल केलं जात आहे. फायनली बडे अच्छे लगते हैचा मराठी रिमेक आला, पण तेजश्री असल्याने आम्ही ही मालिका जरूर पाहणार. मालिका भलेही रिमेक असू देत, पण कलाकार खूपच चांगले घेतले आहेत, त्यामुळे आपण या मालिकेला सपोर्ट केला पाहिजे. बडे अच्छे लगते है मराठीमध्ये आलेली दिसत आहे, हिंदीची कॉपी का केली, अशा प्रतिक्रिया चाहत्यांनी या प्रोमोवर केल्या आहेत. अनेकांनी आपला ओरिजिनल कंटेंट का वापरत नाही असा प्रश्न देखील विचारलाय. तर तुमचं या प्रोमोबद्दल काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.